नमस्कार. वास्तू तथास्तु प्रश्न तुमचे उत्तर मकरंद सरांचे प्रोग्राममध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत. आपल्याला खूप चांगला रिस्पॉन्स या प्रोग्रामला मिळतोय. भरपूर एपिसोड असेच चालत राहणार. फक्त चांगले चांगले म्हणजे तुमच्या गरजेचे प्रश्न नक्कीच पाठवा. प्रयत्न करतोय उत्तर छान देण्याचा. निवृत्ती चांदोले, कोणत्या व्यक्ती किंवा शाळा शिकणाऱ्या मुलांनी कोणता रुद्राक्ष वापरावा याची माहिती द्या. कोणत्या व्यक्तीने कोणता रुद्राक्ष वापरावा, माझ्याकडे नक्षत्रानुसार तुमचं ॲक्युरेट आम्ही रुद्राक्ष सुचवतो. कुंडली काढली जाते, तुमचं नक्षत्र काढलं जातं, जन्मतारीख, जन्मवेळ, जन्मठिकाण या तिन्ही गोष्टी दिल्यानंतर आपण करतो. जनरली जर माहिती घेऊन रुद्राक्ष धारण केलं फायदा जास्त होतो. लहान मुलांच्या दृष्टीने हे विद्या रुद्राक्ष कवच म्हणून आहे, खूप बेस्ट आहे, चांगलं आहे, हे तुम्ही वापरू शकता. याचा फायदा तुम्हाला भरपूर होऊ शकतो. हे 3 रुद्राक्षांचं कवच आहे, वास्तू तथास्तु ऑफिसमधनं मागवून घ्या. यानंतरनं गणेश रुद्राक्ष म्हणून आहे बघा, स्पेशल गणपतीची सोंड कशी असते तशी रुद्राक्षाला एक छोटीशी सोंड आलेली असते आणि नॅचरल असतं, हे क्रिएटेड नसतं, ओरिजिनल रुद्राक्ष आहे, गणेश रुद्राक्ष. लहान मुलांसाठी एकदम बेस्ट सिद्ध केलेलं आहे. याची प्रोसेस कशी आहे ऑफिसमधनं सांगितलं जातं. बाकी माझी वेबसाईट vastutathastu.com याच्यावरनं तुम्ही मागवू शकता. आणि अजून एक छान दिव्य हे एकमुखी रुद्राक्ष बघा, एकमुखी रुद्राक्ष तुम्ही बघू शकता. हे स्वतः मी सुद्धा रेग्युलर वापरतो, अतिशय फायदेशीर आहे, फायनान्शियलसाठी अतिशय उत्तम आहे. काजूच्या आकाराचं तुम्हाला दिसतंय असं एकमुखी रुद्राक्ष तुम्ही मागवा ऑफिसमधनं, याचे फायदे भरपूर आहेत. पुढे गौरी पोद्दार, नमस्कार सर, घराच्या बाहेर गाडी लावण्यासाठी जी जागा असते त्यामध्ये झाडांच्या कुंड्या ठेवायच्या असतील तर दिशांप्रमाणे ठेवा की तशाच ठेवलं तर चालतील? ईशान्य उत्तर वायव्य दिशेला शक्यतो काय करावं की खूप वजन किंवा जास्त कुंड्या अशा ठेवू नका की जिथे तुम्हाला वजन निर्माण होईल. दक्षिण पश्चिम आग्नेयला तुम्ही ठेवू शकता. भुजबळ यांचा प्रश्न आहे, सर आमच्या घराचा दरवाजा लोखंडी आहे, बऱ्याच जणांनी बदलला असं सांगितलं आहे, तर बदलला तर चालेल का? काही गरज नाही. चुकीची गैरसमज आहे की दरवाजामध्ये लोखंड नसावं, लोखंड म्हणजे शनी आहे, दरवाजा जो आहे तो दरवाजा लोखंडी नसावा. माझ्या घराचा गेले 20 वर्ष झाले लोखंडी सेफ्टी डोअर आहे.
मुख्य दरवाजा जो आहे तो तुमचा लोखंडी नकोय, लाकडी घ्यायचा. सागवानी घ्या, प्लायवूडचा घ्या, पण तुम्ही मेटलचा डोअर हा सेफ्टी डोअर वापरू शकता. त्यामुळे हे डोक्यातनं काढून टाका. गडकिल्ले असतील, कोणत्याही पद्धतीचे तुम्ही मंदिर बघा, काय होतं हो, प्रॉपर तिथे सगळं लोखंड हे वापरलेलंच होतं, बरोबर. त्यामुळे काही काळजी करायची गरज नाही. दत्तात्रय सणस, गुरुजी माझ्या घराचे काम होत नाही, काय करू, उपाय सांगा प्लीज. जन्मतारीख XYZ. कुंडलीचं मार्गदर्शन घ्या, गणपतीची उपासना करू शकता. हे स्पेशल लक्ष्मी पिरामिड आहे, हे ऑफिसमधनं मागवा, याचा फायदा भरपूर होतो. तुमचं जर घर होत नसेल किंवा घराच्या दृष्टीने तुम्हाला आर्थिक चणचण काही वाटत असेल तर याचा फायदा काय आहे हे तुम्हाला दिसेल. स्पेशल पायराईट्स आहे, हे ऑफिसमधनं मागवा आणि गणपतीची उपासना करा. अर्पिता कुलकर्णी, सर मी आपल्याकडून पायराईटचे ब्रेसलेट घेतले, मी 15 दिवस वापरले, आता मी मिस्टरांना दिले तर चालेल का? आपण असं करू नये. आपण काय करायचं आहे तर कृपया तुम्ही तुमचं ब्रेसलेट तुम्हीच वापरा, इतरांना कोणाला वापरायला देऊ नका, कारण तुम्हाला त्यांनी रिझल्ट द्यायला चालू केलं, तुमच्याशी कनेक्ट झालेलं आहे. त्यामुळे लक्षात ठेवा, माझंही ब्रेसलेट मी स्वतः कायम वापरतो. अनुश्री देशपांडे, सर उंबरठा बसवताना त्याखाली काय घालावे? स्पेशल व्हिडिओ आहे यूट्यूबला, तुम्ही बघू शकता. <clears throat> आणि उमऱ्याचा सेट आपल्याकडे मिळतो. हा उमऱ्याचा जो सेट आहे तो प्रॉपर तुम्हाला वास्तू तथास्तु ऑफिसमध्ये मिळेल की उमऱ्याच्या खाली कुठली तार असली पाहिजे, कोणकोणती यंत्र, रुद्राक्ष, रत्न, काय सगळं तुम्हाला ऑफिसमध्ये मिळेल. ऑफिसच्या नंबरला कॉल करा. पोद्दार, सर पत्रिकेत पितृदोष असेल तर शांती करावी लागते का? ती नेमकी नृसिंहवाडीला करावी की त्र्यंबकेशला करावी याचे महत्त्व सांगावे. पितृदोष शांती असेल, नक्षत्र शांती असेल, ती नक्कीच करावी लागते, फायदा भरपूर होतो. पण कुंडलीत नक्की दोष काय आहे हे आपल्याला वास्तू तथास्तु ऑफिसमध्ये कुंडली मार्गदर्शन घेऊन तुम्ही करू शकता. शांती कुठे करायची तर ज्या ठिकाणी संगम आहे, संगमावरती तुम्ही करू शकता. महाराष्ट्रामध्ये दोन महत्त्वाचे संगम आहेत. एक तर आहे नरसोबाची वाडी, स्वतः दत्तगुरू आहेत, आणि त्र्यंबकेश्वर स्वतः शिवजी तिथे आहेत. या दोन्ही ठिकाणी तुम्ही नक्की शांती करू शकता. पण कोणती शांती करायची याची माहिती वास्तू तथास्तु ऑफिसमधून नक्की घ्या, कारण विनाकारण नको त्या ग्रहांची शांती किंवा कालसर्पदोष आहे, त्रिपिंडी श्राद्ध, बरेच प्रकार आहेत. पण गरजेचं काय, कशामुळे घोड अडले ते तुम्हाला मी नक्कीच सांगेन, ऑफिसशी बोलून घ्या. गोपाळ कृष्ण गट्टाणी वाशिम, सर आमच्या घराच्या आग्नेय दिशेला बाहेरच्या बाजूस पाण्याची टाकी आहे, चालते का? त्यावर उपाय काय? उपाय काय नाही, अग्नी तिथे पाणी काढून टाकणे हाच महत्त्वाचा उपाय.
योगेश चव्हाण, बीड. सर, माझा मुलगा मनाने अभ्यास करत नाही, काही ऐकत नाही, मनसारखे बेचैन असते, त्यासाठी उपाय काय काय करायचा आहे? गणेश रुद्राक्ष मुलाच्या गळ्यामध्ये तुम्ही नक्कीच धारण करू द्यात. हे एक छान पेंडंट आहे जे निगेटिव्हिटीपासून प्रोटेक्ट ठेवतं. हे खूप सुंदर असं ब्लॅक टर्मोलिन नावाचा स्टोन आहे, पाठीमागे तुम्ही बघू शकता. हे त्याला मागवा, त्या गळ्यामध्ये घाला, स्थिरता यायला सुरुवात होऊन जाईल, स्टेबिलिटी मिळेल. अनिल कदम, सर माझी आर्थिक प्रगती ठीक नाही आहे, कर्ज खूप होत आहे, पैसाही आला तर टिकत नाही आणि पत्नीची तब्येत सारखी बिघडते, सारखी आजारी असते, काय उपाय करायचे? पूर्वेला पाय करून झोपू नका. पैसे जर वाढवायचे असतील तर तुम्हाला दोन स्पेशल ब्रेसलेट दाखवतो. हे बघा, मनी मॅग्नेट एकदम इफेक्टिव्ह आणि हे पायराईट जे मी सुद्धा कायम वापरतो. पैसे येणे, टिकणे, वाढणे यासाठी हा सुंदर छान ब्रेसलेट्स आहेत, हे मागवा. पत्नीचे आजारपण जर सुरू असेल तर त्यांना हे टायगर I नावाचं ब्रेसलेट ऑफिसमधनं मागवा. औषध ही चालू ठेवायची आहेत, उपाययोजना ह्या करायच्या आहेत, पण हे ब्रेसलेटसुद्धा वापरून आपण सुखसमृद्धी ही नक्कीच आणू शकतो. रसिका आठवले, सर 8 ते 10 दिवस झाले घराच्या छतावर रोज सकाळी कावळे ओरडतात, काय असू शकते? काही कारण नाही आहे, सध्या उन्हाळा चालू झाल्यामुळे पाणी मिळत नाही आहे, त्यामुळे या गोष्टी असतात. अन्न पाणी जिथे मिळतं तिथे ते जास्त वेळ थांबतात. महेश थोपटे, सर पैसे टिकण्यासाठी काय करावे? उत्तर दिशा ही भिंतीमुळे बंद आहे, उपाय काय करावे? तर पैसे टिकण्याच्या दृष्टीने आता स्पेशल हे पायराईट तुम्ही ऑर्डर करा. हे तुमच्या घराच्या कुठल्या दिशेला ठेवायचं हे ऑफिसमधनं सांगतील. हा पायराईटचा डोम बघा, अतिशय सुंदर आहे आणि स्पेशल बनवून घेतलेला आहे. पायराईट मनी अट्रॅक्शनचं काम करतं. उत्तर दिशा बंद असेल तर तिथे तुम्ही व्हाईट रंग ठेवून थोडंसं पाणी वगैरे ठेवता येऊ शकतं, पण नॉर्थ ॲक्टिवेशनच्या दृष्टीने हे लक्ष्मी पायरा पिरॅमिडसुद्धा अतिशय बेस्ट आहे. आणि मी तुम्हाला सजेस्ट करेन की हा जो टंबल आहे पायराईटचा, हा ऑफिसमधनं मागवा, खिशात ठेवायचा आहे, जवळ ठेवायचा आहे, विधिवत काय त्याला कसं वापरायचं ह्याची सगळी माहिती मिळेल. पैशाच्या दृष्टीने हा बेस्ट काम करतो, ऑफिसमधनं नक्की मागवा. पुढचा प्रश्न आता बघूयात. खूप छान छान प्रश्न आलेत, आनंद वाटतोय. यांचा पौर्णिमा म्हणून आहे, सर तुमचे व्हिडिओ खूप छान असतात, मी खूप वर्षापासून तुमचे व्हिडिओ बघते. सर माझा एक प्रश्न आहे की एकादशीच्या दिवशी आपण तुळशीला पाणी घालत नाही आणि रविवारी देखील तुळशीला जल अर्पण करत नाही, पण 1-3 महिन्यापासून रविवार आणि दुसऱ्या दिवशी एकादशी किंवा शनिवार एकादशी पूर्ण रविवार तर 2 दिवसांनी पाणी न टाकल्यामुळे उन्हाळ्यात काही वेळेस तुळस सुकते. तर लक्षात घ्या, ॲक्च्युली आपण जर या सगळ्यांचा विचार केला तर मी असं कुठं वाचलेलं नाही की तुळशीला पाणी केव्हा घालावं केव्हा घालू नये. त्यामुळे वनस्पती आहे, तुळशी ही पवित्र आहे, तुम्हाला जेव्हा वाटते तेव्हा पाणी घालू शकता, तुळशीचं जतन करू शकता. माझे व्हिडिओ बघताय, फॉलो करताय, खूप खूप धन्यवाद. आकाश खरे, पुणे. नमस्ते सर, जर मी व्यवस्थित राहून माझे लग्न मोडण्याची वेळ येत असेल तर काय करावे? प्लीज उपाय सांगा. मला एक 10 वर्षाचा मुलगा देखील आहे, पण बायको नांदण्यास तयार नाही व मुलाचाही विचार करत नाही. यामुळे मी जरा खचून जातोय. एकतर तुमची साडेसाती पनवती काय चालू आहे कुंडलीनुसार आपण बघू. दुसरी गोष्ट मला एकंदरीत असं दिसतं की घरामध्ये वास्तुदोष, म्हणजे घरात जर आपल्याला वास्तूमध्ये दोष आले तर प्रॉब्लेम या पद्धतीने जाणवतात. घराची वास्तू कन्सल्टन्सी करून घ्या. ऑफिसच्या नंबरला कॉल करून प्लॅनसाठी सुद्धा तुम्हाला मार्गदर्शन घेता येऊ शकते. पण सध्या काय करा, सामोपचाराने काय तुम्हाला बोलणी करून घरच्यांबरोबर, कारण शेवटी काय मुलगा आहे, बायको आहे, लक्षात ठेवा दोन शाप खूप महत्त्वाचे आहेत जे कधीच कोणाला लागू नयेत, घटस्फोटित आणि विधवा किंवा विधूर, बरोबर आहे. त्यामुळे स्वतःहून का वाईट करायचं, स्वतःहून चांगलं काय करता येईल या दृष्टीने पावलं नक्कीच उचला आणि चांगलं मार्गदर्शन घ्या. चांगल्या मार्गदर्शनाने तुमचा संसार वाचू शकतो. सुरेखा कासारे, संभाजीनगर. सर, माझ्या घरासमोर एक मोठं पिंपळाचं झाड आहे. घरात खूप समस्या येतात, कर्ज खूप वाढलेले आहे, मुलगा खूप कर्ज करतोय, घर खूप छान बांधले आहे पण प्रगती थांबली आहे, मुलीचं शिक्षण सुरू आहे, मुलगा खूप त्रास देतोय. आमच्या आग्नेय कोपऱ्यात पाण्याची टाकी आहे. सगळ्यांचं मूळ आग्नेय दिशेतली पाण्याची टाकी आहे. एक्झॅक्ट आग्नेय दिशेक आपण तपासू, पण ती टाकी काढून टाकणे किंवा त्यावरती उपाय करणं खूप गरजेचं आहे. पिंपळाचं झाड कोणत्या दिशेला आलेलं आहे हे खूप महत्त्वाचं आहे. सध्या तुम्ही काय करा, तुमच्या कुलदेवतांची उपासना, आरती घरामध्ये करा. निगेटिव्ह नकारात्मक ऊर्जा म्हणजे वाईट शक्तींचा प्रभाव घरामध्ये वाढू शकतो जेव्हा तुम्ही बंद पडलेल्या वस्तू घरात साठवून ठेवता. घरामध्ये खडीमीठ टाका, स्वच्छ करून घ्या, बेसिक ह्या गोष्टी करा, याचा फायदा तुम्हाला भरपूर होऊन जाईल. आणि महत्त्वाची गोष्ट अशी आहे की तुमच्या कुलदेवतांची आरती किंवा कुलदेवतांची उपासना रोज होणं खूप गरजेचं आहे. यानंतरचा पुढचा जो प्रश्न आहे, हरिओम कुंटे. सर, कुंडलीमध्ये तुम्ही आम्हाला सांगितलेले होते की खालीलप्रमाणे उपाय करा आणि आम्ही ऑनलाईन कुंडली 2022ला घेतली होती. 2023च्या जानेवारीमध्ये आपण घर होईल सांगितले तसे घडले. मुलांच्याही बाबतीत भरपूर प्रगती होत आहे. आता मुलांची प्रत्यक्ष कुंडलीचे मार्गदर्शन घ्यायचे आहे. खूप खूप फायदा होतो तुमच्या सर्व मार्गदर्शनाचा. आणि आमच्या मावशीच्या मुलीचा जॉब, मावशीच्या मुलीच्या जॉबचंही काम झालेलं आहे. खूप खूप धन्यवाद.
लक्षात घ्या, एक मार्गदर्शक म्हणून मला जर परमेश्वरांनी ज्ञान दिलेलं आहे तर ते तुमच्यापर्यंत पोचवणं आणि त्याचा ॲक्युरेट वापर तुम्हाला करून देणं हे माझं आद्य कर्तव्य आहे. फक्त तुम्ही ऑफिसच्या नंबरला कॉल करून नाव नोंदवा, नक्कीच आपल्याला त्याचा फायदा भरपूर होतो. कुंडलीचं ऑनलाईन मार्गदर्शन घ्या किंवा ऑफलाईन मार्गदर्शन घ्या, तुम्हाला त्याचं बेनिफिट हे नक्कीच होणार आहे. फक्त माझी रिक्वेस्ट एक राहते की बाबांनो, तुम्ही एकाच मार्गदर्शकाला पकडून चाला. मी याचे उपाय करतोय, यूट्यूबवरनं त्याचे उपाय करतोय, मी याचं करतोय, अरे अजिबात असं नका करू. तुम्ही काय करायचं आहे, एक कोणतरी योग्य मार्गदर्शक, म्हणजे समजा माझं कन्सल्टिंग घेतलं आहे तर माझं कन्सल्टिंग पूर्ण करा. याचा फायदा काय होतो की तुम्हाला उपाय एकच करत राहतो, नाहीतर आयुर्वेदिक चालू आहे, इकडं होमिओपॅथी चालू आहे, इकडनं ऑपरेशन पण करताय, बट्ट्या बोळत्या शरीराचा म्हणजे एकत्रित विचित्र उपाय केल्यामुळे काय होतं, गडबड व्हायला सुरुवात होते. त्यामुळे लक्षात ठेवा, जे काही तुम्हाला मार्गदर्शन घ्यायचं आहे ऑफिसच्या नंबरला कॉल करा आणि जे प्रॉडक्ट मागवायचे ते ऑफिसमधून मागवू शकता. कसा वाटला प्रोग्राम कमेंट बॉक्समध्ये टाका, प्रश्न पाठवा कमेंट बॉक्समध्ये. शुभम भवतु आणि शुभाशीर्वाद.